लातूरच्या नंबर 1 realestate यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनल मार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल सुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेज सुद्धा करू शकतात.
आता आपण सध्या 100 फूट साईजच्या मेन बार्शी रोडवर उभे आहेत. या 100 फूट साईजच्या मेन हायवे रोडपासून फक्त 100 मीटर आतमध्ये असलेले खूपच सुंदर असे 4 BHK house आज मी आपल्यासाठी विक्रीसाठी घेऊन आलो आहे. मेन बार्शी रोडवर या ठिकाणी आपण यमाहाचे शोरूम पाहू शकतात. या यमाहाच्या शोरूमच्या बाजूने जाणारा रस्ता हा डायरेक्ट आपल्या प्रॉपर्टीकडे जाणारा रस्ता आहे. आज आपण जे rowhouse पाहणार आहेत हे rowhouse semi commercial rowhouse असल्यामुळे या ठिकाणी आपण स्वतः राहू सुद्धा शकतात आणि हे rowhouse किरायाने सुद्धा देऊ शकतात. आणि जर हे rowhouse तुम्ही किरायाने दिले तर तुम्हाला कमीत कमी 30 ते 40 हजार रुपये प्रति महिना भाडं सुद्धा येऊ शकतं. आज आपण जे rowhouse पाहणार आहे त्याच्या आजूबाजूला पूर्णपणे खूपच सुंदर अशा बंगलोंची, rowhouseची आणि अपार्टमेंटची सुद्धा बांधकाम झालेले आपण पाहू शकतात. rowhouseच्या एकदम पाठीमागच्या बाजूला लातूरमधील प्रसिद्ध बिडवे इंजिनिअरिंग कॉलेज आहे. बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या मेन गेटच्या समोरून जाणारा या बाजूला रस्ता हा डायरेक्ट आपल्या rowhouseकडे जातो. या rowhouseचे 100% काम हे पूर्ण झालं आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण हे rowhouse लगेच विकत घेऊ शकता. या ठिकाणी समोरच्या बाजूला आपण हे 5 rowhouse पाहू शकतात. या ठिकाणचे काही rowhouse आपल्या चॅनल मार्फत आधीच विक्री झाले आहेत. आता मोजकेच rowhouse या ठिकाणी शिल्लक आहेत, त्यामुळे आपण घेण्यासाठी उशीर करू नका. या rowhouseची समोरून डिझाईन आणि कलर सुद्धा एकदम मनाला आकर्षित करणारी आहे. पाण्याच्या सुविधेसाठी या पाचही rowhouseमध्ये कॉमन पाण्याचा बोरवेल आहे. आता आपण एक rowhouse मधल्या बाजूने पूर्णपणे कसा आहे ते पाहणार आहेत. समोरच्या बाजूला मेन गेट आहे आणि गेटमधून आतमध्ये एंट्री करताच या ठिकाणी मोठ्या साईजचा पार्किंग एरिया आहे आणि पार्किंग एरियामध्ये 5000 लिटरचा पाण्याचा हौद सुद्धा आहे. पार्किंग एरियामध्ये सुंदर अशी वॉल टाईल सुद्धा बसवण्यात आली आहे. घराला मेन दरवाजा अत्यंत चांगल्या क्वालिटीचा बसवण्यात आला आहे. दरवाजामधून आतमध्ये येताच या ठिकाणी आपल्याला मोठ्या साईजचा हॉल पाहायला मिळतो. हॉलला वरच्या बाजूला POP करून लाईट फिटिंग सुद्धा केली आहे. हॉलमध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स आणि भिंतीवर एकदम आकर्षक असा कलर दिला आहे. हॉलच्या एकदम पाठीमागे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि बाथरूमच्या एकदम समोरच वॉश बेसिन सुद्धा आहे. या ठिकाणी या rowhouse मधील पहिली बेडरूम आहे. या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी असून रूममध्ये खालच्या बाजूला सुंदर अशी टाईल्स, भिंतीवर आकर्षक असा कलर आणि व्हेंटिलेशनसाठी खिडकी आहे. या 5 rowhouse पैकी एका rowhouseच्या plotची साईज ही 16 बाय 51.5 म्हणजे 820 स्क्वेअर फूट आहे. बेडरूमच्या पाठीमागच्या बाजूला आपण या rowhouse मधील किचन पाहू शकतात. किचनची साईज सुद्धा एकदम मोठी आहे. किचनमध्ये सुंदर असा किचन ओटा सुद्धा बनवला आहे. सामान ठेवण्यासाठी वरच्या बाजूला लेंटेन सुद्धा आहे. तसंच या बाजूला कपाट सुद्धा बनवलं आहे. किचनच्या एकदम पाठीमागच्या बाजूला मोठ्या साईजचा युटिलिटी एरिया सोडण्यात आला आहे. आता आपण या rowhouseचा फर्स्ट फ्लोअर कसा आहे ते पाहणार आहेत. या rowhouseचा बिल्टअप एरिया ही 1400 स्क्वेअर फूट आहे. हे rowhouse लातूरच्या सर्वात चांगल्या एरियात असून बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या एकदम समोरच्या बाजूला आहेत. या rowhouseच्या एका मजल्यावर आपण स्वतः राहू शकतात आणि वरचा मजला किरायाने सुद्धा देऊ शकतात. या rowhouseला किरायाने सुद्धा देता यावं या हिशोबाने पायऱ्याही बाहेरून बनवल्या आहेत. या पायऱ्यांची साईज सुद्धा एकदम मोठी असून पायऱ्यांवर अत्यंत चांगल्या क्वालिटीचे ग्रेनाइट सुद्धा बसवण्यात आले आहे.
पायऱ्यांवरून वर येताच या ठिकाणी आपल्याला आणखी एक मोठ्या साईजची रूम पाहायला मिळते. या ठिकाणी सुद्धा व्हेंटिलेशनसाठी मोठ्या साईजची खिडकी बसवली आहे. तसंच दरवाजा सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीचा बसवण्यात आला आहे. या रूमच्या पाठीमागेच आणखी एक रूम आहे. या ठिकाणी आपण ही सुद्धा रूम पाहू शकतात. या मजल्यावर सुद्धा प्रत्येक रूममध्ये खूपच सुंदर अशी टाईल्स, भिंतीवर आकर्षक असा कलर, सामान ठेवण्यासाठी लेंटेन आणि व्हेंटिलेशनसाठी खिडकी सुद्धा दिलेल्या आहेत. या रूमच्या एकदम पाठीमागेच कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. या बाजूला या rowhouse मधील चौथी बेडरूम सुद्धा आपण पाहू शकतात. आपल्यापैकी ज्यांना कोणाला rowhouse स्वतःला राहण्यासाठी आणि किराणे सुद्धा देण्यासाठी पाहिजे आहे त्यांनी हे rowhouse लवकरात लवकर विकत घ्या. या रूमच्या पाठीमागच्या बाजूला मोठ्या साईजचा ओपन स्पेस सोडण्यात आला आहे. या ठिकाणी टेरेसवर जाण्यासाठी लोखंडाच्या पायऱ्या सुद्धा बनवल्या आहेत. या rowhouseच्या एकदम पाठीमागे बिडवे इंजिनिअरिंग कॉलेज आहे. या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना सुद्धा आपण रूम कॉट बेसिसवर किंवा किरायाने देऊ शकतात. या प्रत्येक rowhouseच्या टेरेसवर मोठ्या साईजची पाण्याची टाकी सुद्धा ठेवण्यात आली आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला हे rowhouse आवडले असतील त्यांनी हे rowhouse लवकरात लवकर विकत घ्या, संधी सोडू नका. या rowhouseचा पूर्ण पत्ता म्हणजेच बिडवे इंजिनिअरिंग कॉलेजच्या एकदम समोरच्या बाजूला यमाहा शोरूम पासून फक्त 100 मीटर अंतरावर बार्शी रोड, latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीच्या अधिक माहितीसाठी प्रॉपर्टी मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन आणि या प्रॉपर्टीची किंमत या सगळ्याच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत. त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.